कमेंट करा, जे जे लाईव्हला आले त्यांनी नक्की कमेंट करा. कुठून बघताय आपण? सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनल मोरे अँड फॅमिली मध्ये. स्वागत आहे, नक्की कमेंट करा. कुठून बघताय आपण लाईव्ह नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. कमेंट करा सर्वांनी. जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. कुठून बघताय आपण लाईव्ह नक्की कमेंट करून सांगा. स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनेल मोरे अँड फॅमिली मध्ये. आम्ही आलोय आज लासलगाव, नाशिक जिल्हा. गावावर आल्यावर असं वेगळाच फील येतो. हे बघा आलं लासलगावचं रेल्वे फाटक. सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel More and family मध्ये. कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी, कमेंट कमेंट करा. हे रेल्वे फाटक बघा पडलेलं आहे, एवढ्या गाड्या वेटिंग आहेत. आपण आता रेल्वेला पर्याय जो आहे तिथून खालून बोगद्यातून जाणार आहोत. ही बघा ही ही बघा ही ट्रेन, आपण तिच्या सिमिलर चाललो आहोत. आपण आलोय तर आता बोगद्यातून. रेल्वेची ट्रेन चालली होती म्हणून आपण आता बोगद्यातून चाललो आहोत.
सर्वांचं स्वागत आहे लासलगाव मध्ये, मोरे अँड फॅमिली मध्ये सुद्धा आणि लासलगाव मध्ये सुद्धा. लासलगाव हे कांदा सर्वात मोठं कांदा मार्केट आहे. लासलगाव हे कांद्याचं सर्वात मोठं मार्केट आहे. ही बघा ट्रेन, ट्रेन चालली होती म्हणून आपण फाटकचा उपयोग न करता आपण खालून बोगद्यातून आलेलो आहोत आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आपण ते लोक जाण्याच्या आधीच आपण आपल्या मेन रस्त्याला लागू अशी अपेक्षा. सो सर्वांचं स्वागत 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 स्वागत. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा कुठून बघताय म्हणून नक्की कमेंट करून सांगा. ते बघा ट्रॅफिक किती लागली आहे, तरी सुद्धा हे समोरून असेच आडवे येत आहे. काय सांगायचे यांना आता. ही बघा ट्रॅफिक, ही सगळी बाजार समितीची ट्रॅफिक आहे आणि इथे फाटक बंद झाल्यामुळे, फाटकला काहीतरी सिग्नल इश्यू असल्यामुळे इथे ट्रॅफिक भरली एवढी. आपण शॉर्टकट करून आल्यामुळे आपल्याला ट्रॅफिक मिळाली नाही. आपण थोडासा लांबून आलो पण ट्रॅफिक पासून वाचलोय आपण. स्वागत आहे सर्वांचं आपल्या YouTube channel More and family मध्ये. आपण आलो आहोत नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील सुप्रसिद्ध कांदा मार्केट. ऑनियनचं सर्व एशियातलं नंबर वनचं ऑनियन मार्केट आहे हे. महाराष्ट्रात कांद्याचे निर्यात आयात जर कुठे ठरली जाते तर ती या लासलगावमध्येच ठरली जाते.
बघा इथलं सुंदर असं वातावरण, सुंदर असा रोड. सर्वांनी लाईव्हला जे आला असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. रुपाली मोरे हाय, काय चाललं? झाला का नाश्ता, जेवण? काय करताय आपण? रुपाली ताईंच्या नावावर, रुपाली ताईंच्या आयडी वर कविता मोरे बोलतायत. काय चाललंय कविता? खूप छान आहे एन्व्हायरमेंट. नक्कीच कविता, गावाचं एन्व्हायरमेंट खूपच छान आहे. मी आलो होतो असं तिथे फिरायला, तर आता बोललो लाईव्हला, खूप तीन दिवस झाले लाईव्हला गेलो नाहीये, तर बोललो लाईव्हला जाऊ. स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा कोण कोण लाईव्हला आहात. लाईव्ह बघते आता नक्कीच. मोहन पगारे लाईव्हला आहात का आपण? मोहन दादा, पाऊस आहे का तिकडे? कविता, बदलापूरला पाऊस आहे का? लाईक केले म्हणते कविता. तू लाईक नाही करणार तर तुझ्या चॅनेलला ग्रो कसा मिळेल? मला कॉन्फिडन्स कसा येईल? लाईव्हला येत जा, जसा वेळ मिळेल तसा नक्कीच लाईव्हला येत जाईल कविता. मी आपलं चॅनेल लवकरच मॉनिटाईज करण्यासाठी मला लाईव्हला येणे गरजेचे आहे आणि मी येत जाईल. मोरे अँड फॅमिली हो जास्त असतो, जस्ट थांबला आहे. ओके, काळजी घे. आता तुला काय घराच्या बाहेर पडायचं नाहीये काही दिवस. So enjoy your home moment. I appreciate you. लाईव्हला आलेल्यांना सर्वांच्या आपल्या युट्यूब फॅमिलीचे स्वागत आहे. लाईव्हला आल्यावर लाईव्हला लाईक करा आणि कुठून कमेंट करून सांगा. मी मदान मोरे आपलं स्वागत करत आहे आपल्या मोरे अँड फॅमिलीमध्ये. पूजा सोनपसारे म्हणताय कुठं फिरताय? वहिनी लासलगावला आलोय. कविता विचारते, रुपाली ताईच्या आयडी वर कविता बोलते. कविता विचारते, हाय पूजा, कशी आहेस? रुपाली मोरेच्या आयडी वर कविता मोरे बोलते आहे. पूजा सोनपसारे म्हणताय मस्त.
पाऊस तिकडे तू नाही, ती नाही आली, ती बदलापूरलाच आहे. सारा आणि स्वरा कशा आहेत, जीजू कसे आहेत विचारते कविता. कविता म्हणते मी नाही आली. लासलगाव तालुका, लासलगावला खूप पाऊस चालू होता, आता सध्या थांबला आहे. गाडी केअरफुली चालवा. नक्कीच. समोर दुसऱ्यांना केअरफुली चालवायला सांगावं लागेल कविता, मी तर केअरफुली चालवतोय. सोनपस पूजा सोनपसारे म्हणताय सर्व मजेत. आजी काय करताय? आजी उभे आहेत. हे आमच्या ताईचं शेत. हसरी आरुष दादा आहेत. हसरी आरुष दादा सर्व घरी आहेत. मी लासलगाव गेलो होतो, बोललो खूप दिवस झाले लाईव्हला आलो नाही, म्हणून एक तेवढाच विरंगुळा म्हणून लाईव्हला आलोय. हे आपल्या कोमलताईचं शेत, बाजरी आणि मका लावलेली आहे. पाऊस परत चालू होण्याच्या मार्गावर आहे. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. आजपासून मी रोज लाईव्ह येणार आहे. कमेंट करा सर्वांनी. खूप दिवस झाले तुम्ही. समाधान मोरे आपलं स्वागत करत आहे. नाश्ता झाला. इकडे जरा जरी पाऊस झाला तरी इथे रोड खराब होऊन जाते. आज कालपासून तर इथे खूपच पाऊस झालेला आहे.
रोज लाईव्हला येत जा नक्की. नक्कीच कविता. कुछ तुम कहो कुछ हम कहें, सुख दुख सदा मिलके सहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. पाऊस आहे का सर्व सर्व तिकडे? नक्की कमेंट करून सांगा. आज तुम्ही जे लाईव्हला आलाय त्यांनी लासलगावचं हे निसर्गरम्य वातावरण नक्की पाहावे. आपण थोड्या वेळात लाईव्हला आलोच तर आपण चांदवड तालुक्यातील आपलं एक छोटस खेडेगाव पण असं निसर्गरम्य वातावरण आपण नक्कीच तुम्हाला सर्वांना दाखवण्यात येईल. आज आपण जवळजवळ तीन तालुके कव्हर करणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव, चांदवड आणि जमलेच तर मालेगाव, जमलेच तर मालेगाव हे सर्वच तालुके आपण कव्हर करू. सर्वांनी नक्कीच नाशिक जिल्ह्यातील या सर्व निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यावा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटले म्हणून. कोणीच कमेंट करत नाहीये. कमेंट करा. कमेंट करायला काही खर्च येत नाही. कमेंट करायला काही खर्च येत नाही. कमेंट करा सर्वांनी. हे बघा माझे भाऊजी कसे बसले उभे आहेत. माझी आत्या, माझे भाऊजी, माझी आत्या कसे बसलेत बघा नक्की सर्वांनी. हे बघा भाऊजी, हे आमचं ताईचं घर आलेलं आहे. आता ताईचं घर आलेलं आहे. भाऊजी बघा कसे बसलेत ते. हे आमचे भाऊजी, त्यांच्या काल हाताला थोडासा कट लागला. चला लवकरच भेटू पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद लाईव्हला आलात म्हणून. Bye bye.